चला तर मग आज बनवूया आपण हिरव्या मिरचीचं झणझणीत लोणचं. याच्यासाठी सर्वप्रथम बाजारातून अशी आपली हिर गडद रंगाची जी लवंगी मिरची भेटते किंवा तिखट मिरची जी भेटते ती आणायची, ती अशी उभी चिरून घ्यायची आहे आणि तिचे जे काही डेक आहेत ते सगळेच काढायचे नाहीत. काही मिरच्यांचे डेक जे काय आहेत ते असे अर्धवट थोडे कापून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पूर्ण डेक काढले तर मिरचीचं लोणचं जे काय आहे ते पूर्णपणे मुरणार नाही किंवा त्याची चव कमी होऊ शकते. अशा पद्धतीने या धुवून स्वच्छ धुवून कापून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हलवायच्या त्या मिरच्या, त्याच्यातलं बिल बीज आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण लिंबाचा रस, हळद आणि खडे मीठ असं सर्वप्रथम वापरणार आहोत. हे सर्व एकत्र करून आपण त्या मिरच्यांना आधी चोळून घेणार आहोत. पहिल्यांदा खडे मीठ टाकायचं आहे. साधारणतः पाऊण वाटी जे काही खडे मीठ आहे ते तुमच्या अंदाजानुसार याला वापरायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर दोन चमचे हळद याच्यावरती टाकायची आहे. त्यानंतर जो काही आपण आठ ते दहा लिंबांचा जो काही रस काढलेला आहे तो याच्यावरती ॲड करायचा आहे आणि हे सर्व असं व्यवस्थित त्याला मॅरिनेट करून घ्यायचं किंवा व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या आतमध्ये ते जो काही आंबटपणा आहे लिंबाचा, खारटपणा आहे मिठाचा, तो पूर्णपणे त्याच्यामध्ये जाणार आहे. म्हणजे लोणचं आपल्या चवीला सुंदर लागेल. यासाठी हे सर्व व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकमेकाला लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मिरचीला हे सर्व जे काही सारण आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी काही मिरची आहे ती आपल्याला सुकवायची आहे थोडा वेळ, जास्त वेळ नाही, नाहीतर त्याच्यातलं जे काही पाणी आहे मिरचीतलं ते कमी होऊ शकतं, कारण की थोडासा ओलसरपणाही आवश्यक असतो लोणच्यामध्ये. सगळं असं व्यवस्थित मिरचीला लावून घ्यायचं आहे, त्याच्या आतमध्ये ते गेलं पाहिजे. त्यानंतर आपण चाळणीच्या सहाय्याने किंवा एखाद्या कापडावरती आपण ह्या ज्या काही मिरच्या आहेत त्या उन्हामध्ये थोडा वेळ अर्धा ते पाऊण तास वाळत ठेवायच्या आहेत. त्या पूर्णपणे ड्राय करायच्या नाहीत, थोडासा ओलसरपणा त्याच्यामध्ये राहिला पाहिजे. अर्धा ते पाऊण तास आपण त्या ड्राय करून घ्यायच्या आहेत उन्हामध्ये. आता आपण बघणार आहोत त्यासाठी मसाला कुठला लागतो. साधा सोपा आहे, खडे मीठ, ओवा, थोडंसं काळं मीठ, त्याला संदैव मीठसुद्धा म्हटलं जातं, मेथी, पिंपळी जी अतिशय तिखट असते त्याच्यामुळे ती कमी प्रमाणात यूज करायची आहे, कमी प्रमाणात वापरायची आहे. ती अतिशय तिखट असते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे ती मसाल्यामध्ये दिसते आपल्याला.
त्यानंतर एक वेलचीचा दाणा वापरायचा याच्यामध्ये, दहा ते बारा लवंगा घ्यायच्या आहेत, दहा ते बारा मिरीची दाणेसुद्धा घ्यायचे आहेत आणि ओवा हे सुद्धा याच्यामध्ये घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याबरोबर मीठसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यामध्ये एक सिक्रेट एजंट आहे जो तुम्हाला मी आधी सांगितला नाही. आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये रोजमेरी नावाचा जो काही घटक आहे तो सिक्रेट एजंट आहे. म्हणजे काय की हा अतिशय तिखट असतो, सुवासिक असतो आणि मसाल्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात वापरला जातो, कारण की मसाल्याचा सुगंधीपणा किंवा त्याचा जो काही चवदारपणा आहे तो या रोजमेरीमुळे सुद्धा टिकून राहतो. त्याच्यामुळे कमी प्रमाणात वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही आहे. हे सर्व मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. मोहरीची डाळ करून घेतलेली आहे मी. त्यासाठी मोहरी आधी जी काय आहे पाववाटी मोहरी जी आहे ती व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि ती दळून घेतलेली आहे. मीठ जे काय ते भाजून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मिक्सरला लावून घेतलेलं आहे. खडे मीठच वापरायचं आहे. त्यानंतर जो काही मसाला होता, जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा त्यामध्ये टाकण्यासाठी ठेवलेला आहे मी अख्खाच्या अख्खा, आणि बाकीचा मसाला जो काय आहे तो तव्यावरती भाजून मिक्स केलेला आहे. त्यानंतर हे जे सर्व मसाले आहेत ते आपल्याला या मिरचीला लावून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपण जो मसाला तयार केला आहे भाजला तो टाकलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर जी काही मोहरीची डाळ आपण तयार केली आहे घरी ती टाकलेली आहे. जे काय आपण मीठ तयार केलेलं आहे भाजून ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे सर्व असं व्यवस्थित ह्या मिरचीमध्ये टाकायचं आहे आणि ते एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्या आवश्यकतेनुसार मिठाचं प्रमाण जे काय आहे ते आपण कमी जास्त करायचं आहे. व्यवस्थित सर्व मिरच्यांना लागलं पाहिजे असं ते एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्या ज्या काय आपण खाचा पाडलेल्या आहेत मिरच्यांना उभ्या, त्याच्यामध्ये तो मसाला जो काय आपण तयार केला आहे तो गेला पाहिजे अशा पद्धतीने या सर्व मिरच्या आपण एकत्र करून घ्यायच्या आहेत. या सर्व मिरच्या एकत्र केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडा वेळ हे जो काही मसाला याच्यामध्ये आपण ॲड केलेला आहे तो मसाला त्याच्यामध्ये मुरण्यासाठी एक अर्धा तास आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून झाकून ठेवणार आहोत. एकत्र केल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपण झाकून ठेवायचं. त्यानंतर अशा पद्धतीने आपण काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये सुद्धा हे लोणचं तयार करू शकतो. मिरच्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याच्यावरती आपण जे काही सर्व मसाले, जो काही अख्खा मसाला आपला उरलेला होता थोडासा त्याच्यामधला, तो त्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण तेल कोणतं वापरणार आहे, तर तेल आपण मोहरीचं तेल वापरणार आहोत. तेल चांगलं कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं त्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्याची वाफ थोडीशी निघाली पाहिजे असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कुठलंही कोमट किंवा गरम तेल त्याच्यामध्ये ॲड करायचं नाहीये. मोहरीचं तेल याच्यासाठी वापरायचं आहे कारण तुमचं लोणचं जे काय आहे ते अतिशय चविष्ट तयार होतं, त्याचबरोबर लोणचं दीर्घकाळ टिकतं आणि त्याची जी काही मुरण्याची क्षमता आहे ती लवकर ते लोणचं मुरतं मोहरीच्या तेलामुळे. जितकं जुनं होत जातं लोणचं तितक्याची चव जी काय आहे ती तितकीच वाढत जाते. त्याच्यामुळे मोहरीचं तेल त्याच्यामध्ये वापरायचं आहे. तुम्ही साधं तेलही दुसरं वापरू शकता, शेंगदाणा तेल आहे, सोयाबीनचं तेल आहे, तुम्हाला आवश्यक असेल तर तेही तेल तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. परंतु मोहरीच्या तेलाने लोणच्याची जी काही चव आहे ती अतिशय वाढते आणि रुचकर होते. थोडासा मसाला उरलेला असेल तर तो सुद्धा त्याच्यावरती टाकायचा आहे आणि जे काही तेल आहे ते पूर्णपणे त्याच्यावरती ॲड करायचं आहे. तेल पूर्णपणे ज्या काही मिरच्या आहेत त्या त्याच्यामध्ये डुबतील अशा पद्धतीने हे संपूर्ण जे काही तेल आहे याच्यामध्ये टाकायचं आहे. तेल टाकण्यामध्ये कुठलीही कमतरता ठेवायची नाही, कारण की तुमचं लोणचं जे काय आहे ते पूर्णपणे त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही हे हिरव्या मिरचीचं जे काही झणझणीत लोणचं आहे ते तयार करू शकता. पंधरा ते वीस दिवस हे मुरण्यासाठी ठेवा.